हॅलो हाय सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेतच असाल अशी अपेक्षा करते. आणि दिलेल्या कालच्या व्हिडिओला प्रेमासाठी व काळजीसाठी खरंच हृदयातून तुमचे आभार आहे सर्वांना. चला तर मग रोज पनीर आमलेट व भुर्जी खाऊन जर कंटाळला असाल तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही बनवा. आणि हो, रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हालाही माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहण्याचे नोटिफिकेशन येऊन जातं. चला तर मग आज आपण बु पनीर भुर्जी बनवणार आहे. त्याच्यासाठी कांदा टॅमॅटो तर घेतलेलाच आहे, त्याच्याबरोबरच कुस्करून असे फ्रेश आपले घरगुती पनीर मी लावले होते तेच घेतलेले आहे बघा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. कढईमध्ये दोन चमचे दोन पळी तेल घालून घेते. सॉरी, दोन चमचे बोलले मी, दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्येच बघा कांदा असतो ना तो घालून घ्यायचा आहे. कांदे मीडियम म्हणजे मीडियम आकारचे दोन ते तीन कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत कमी साहित्यामध्ये आणि चवीलाही अप्रतिम अशी आपली पनीर भुर्जी तयार होते. रोज रोज अंडा भुर्जी खाऊन जर कंटाळा आला असेल आणि नवीन काहीतरी खाण्यामध्ये हवे असेल तर नक्कीच ही भुर्जी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. लहान मुले तरी इतकी आवडीनं खातात ना, खूपच छान आणि चवीलाही अप्रतिम अशी आपली भुर्जी तयार होते बघा. कांदाही चांगला नॉर्मल याच्यावरती भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्येच आता टॅमॅटोही टाकून घेते बघा. टॅमॅटो एक पाच मिनटं आलतून पलतून घ्यायचा आहे, म्हणजे तेलावरती थोडासा चरचर भाजून घ्यायचा आहे. तेलावरती चांगला फ्राय झाला की त्याच्यामध्येच आणि आपला टॅमॅटो चांगला गीर असा शिजावा म्हणून एक चमचा मी मीठ घालत आहे बघा. जेवढं चवीपुरतं मीठ आधी आपण घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये, जेणेकरून नंतर ना आपल्याला मीठ घालायची हे पण लागत नाही आणि आपला टॅमॅटोही छान असा गिरवीसारखा भाजला गेला जातो बघा. टॅमॅटोची प्युरी जरी तुम्ही घातला तरीही चालेल, परंतु टॅमॅटोच्या प्युरीपेक्षा असा टॅमॅटो कधीही भाजून घेतलेला किती छान लागतो आणि चवीलाही अप्रतिम अशी आपली भुर्जी तयार होते. त्याच्यामध्येच काश्मीरी लाल तिखट एक चमचा, हळद एक चमचा, थोडंसं आपला जो पनीर मसाला घरगुती असतो तो घालून घेतलेला आहे. व खाली आपलं जे लाल तिखट असतं ते लागू नये म्हणून दोन चमचे पाणी घालून चांगलं झाकण ठेवून एक पाच मिनटं आपला मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. बघा आता किती छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्हाला मी जवळून दाखवते. छान असं आपलं तेलही मसाल्याला सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये जे आपण पनीर कुस्करून घेतलेलं होतं ते टाकून देते आणि एक पाच मिनटं ह्याला परतून घ्यायचं आहे बघा. छान असं परतून घेऊन त्याच्यामध्येही अर्धी वाटी पाणी घालून आपलं पनीर छान असं शिजवून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर घालून आपलं तयार होतं हे म्हणजे पनीर भुर्जी. कोण कोण ह्याला पनीर घोटाळाही बोलतात. काल माझी पोस्ट होती, थोडी तब्येत बरी नाही आहे म्हणून, मात्र भरपूर यूट्यूब फॅमिलीने मला माझी काळजीही घेतली आणि खूप साऱ्या शुभेच्छाही दिल्या. त्यांच्याबद्दल खरंच मी त्यांची मनापासून आभारी आहे.
चला तर मग व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्येही सांगा पनीर घोटाळा पनीर घोटाळा कसा झाला आहे ते. श्री स्वामी समर्थ.